नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तरुणांनो, ऐकलत का? या जन्मतारखेच्या मुलीशी लग्न केल्यावर नशीब खुलते. सर्वात भाग्यवान मुली अंकशास्त्रात म्हटलंय. चला तर मग पाहूया. तुम्ही कधी विचार केला आहे की काही लोक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात? अंकशास्त्रानुसार त्यांचे जोडीदार हे या जन्मतारखेचे असल्यास त्यांचे नशीब खुलते. हिंदू धर्मात तरुण तरुणीचे लग्न जमवताना जन्मपत्रिका पाहणे अत्यंत महत्त्वाचे समजले जाते. त्यात राहुदोष, ग्रह ताऱ्यांची स्थिती, पत्रिकेवरून गुण मिळण, स्वभाव एकंदरीत पाहिला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की काही विशिष्ट जन्मतारखेच्या मुली आहेत ज्यांच्याशी तरुणांचे लग्न नेहमीच भाग्यवान मानले जाते. काही मुली अशा जन्माला येतात की त्यांना प्रत्येक नात्यात यश मिळते आणि त्यांच्या आयुष्यात सुख शांती येते. असे म्हटले तर अंकशास्त्रानुसार ज्या मुलींना विशेष मूल्यांक संख्या असते त्यांच्या काळजी घेण्याच्या स्वभावामुळे आणि बुद्धिमत्तेमुळे एक आदर्श जीवनसाथी बनतात. जाणून घेऊया कोणत्या जन्मतारखेच्या तसेच मूल्यांकाच्या मुली सर्वात भाग्यवान असतात आणि त्यांच्या आयुष्यात नेहमी आनंद का असतो. अंकशास्त्रानुसार जाणून घ्या कोणत्या जन्मतारखेच्या या मुली आहेत. अंकशास्त्रानुसार असे मानले जाते की मूल्यांक क्रमांक दोन असलेल्या मुली लग्नासाठी खूप भाग्यवान असतात. अंकशास्त्रानुसार जन्मतारीख दोन, अकरा किंवा वीस असलेल्या लोकांचा मूल्यांक क्रमांक दोन असतो. हे मूल्यांक ज्याच्या जीवनातील अनेक पैलूंवर, विशेषतः त्यांचे नातेसंबंध आणि वैवाहिक जीवन प्रभावित करते. त्यांना एक आदर्श जीवन साथीदार मानले जाते, कारण ते त्यांच्या कुटुंबासाठी आणि जोडीदारासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करतात. अत्यंत भावनिक आणि बुद्धिमान असतात. अंकशास्त्रानुसार दोन मूल्यांकांच्या मुली खूप भावनिक आणि हुशार असतात. त्यांना त्यांच्या नात्यात खोल भावना जाणवतात आणि ते नेहमी त्यांच्या जोडीदाराशी काळजी घेतात जोडीदाराची काळजी घेतात. त्यांच्यासाठी कुटुंबाचा आनंद सर्वात महत्त्वाचा आहे आणि ते कायम राखण्यासाठी चांगले विचार करतात. त्यांच्या भावना आणि काळजी घेणारा स्वभाव त्यांना एक उत्तम पत्नी आणि सून बनवतो. सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असतात. अंकशास्त्रानुसार या मुलींना आयुष्यात विशेष स्थान आहे. ती नेहमी तिच्याभोवती सकारात्मक ऊर्जा पसरवते. त्यांच्या आजूबाजूला राहणारे लोक त्यांच्या सकारात्मकतेने प्रभावित होतात. ती कोणाशीही चांगली वागते आणि तिला कोणाबद्दल वाईट भावना नाही. हा गुण त्यांना प्रत्येक नात्यात यशस्वी बनवतो आणि एक आदर्श जीवन साथीदार म्हणून ओळखतो. इतरांना मदत करण्यात पुढे असतात.
अंकशास्त्रानुसार क्रमांक दोन असलेली मुली नेहमी इतरांना मदत करण्यास तयार असतात. तेही समाजासाठी आपली भूमिका बजावतात आणि गरजूंना मदत करण्यात कोणतीही कसर सोडत नाही. त्यांची औदार्य आणि मदत करणारा स्वभाव त्यांना एक चांगला माणूस बनवतो आणि हे गुण त्यांच्या आयुष्याच्या जोडीदारासाठी देखील फायदेशीर ठरतात. ही विशिष्ट त्यांना वैशिष्ट्य त्यांना वैवाहिक जीवनात वैवाहिक जीवनात भाग्यवान आणि यशस्वी जीवनसाथी बनवतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की तरुणांना ऐकलत का, या जन्मतारखेच्या मुलीशी लग्न केल्यावर नशीब खुलते, सर्वात भाग्यवान मुली अंकशास्त्रात म्हटलं आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.